नमस्कार, आज आपण बनवणार आहोत सिमला मिरची मेथीची एकदम टेस्टी अशी भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर मी इथे तीन सिमला मिरची स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेल्या आहेत. तर सिमला मिरची मोठी न घेता थोडीशी बारीकच घ्यायची आहे. मसाल्यामध्ये मी इथे एक चमचा कांदा लसूण मसाला घेतला आहे, अर्धा चमचा लाल तिखट, शेंगदाण्याचा कूट आणि पाव चमचा हळद, एक चमचा तीळ घेतलेले आहे, पाव चमचा जिरा आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या मी बारीक तुकड्यांमध्ये कापून घेतलेल्या आहे. ते एकदम बारीक बारीक असे पातळ तुकडे केलेले आहेत. तुम्हाला तुकडे करायचे नसेल तर मग बारीक ठेचून लसूण घेतला तरीही चालेल. आणि सिमला मिरची स्वच्छ धुवून पुसून घेतल्यानंतर आता ही आपल्याला एकदम पातळ पातळ अशी कापून घ्यायची आहे. यानंतर आपण एक मेथीची जुडी घेतलेली आहे आणि ती स्वच्छ निवडून आणि धुवून निथळत ठेवलेली आहे. पाणी पूर्णपणे याचं निथळलं गेलेलं आहे. तर चला आता आपण सिमला मिरची एकदम पातळ अशी कापून घेऊया. मसाला भरून करण्यासाठी आपण जी सिमला मिरची घेतो छोटी छोटी आणि पातळ सालीची, ती सिमला मिरची आपल्याला घ्यायची आहे. जाड सालीची सिमला मिरची आपल्याला इथे घ्यायची नाही. तर बघू शकता मी किती पातळ आणि आपण जसं भरून करतो तशी सिमला मिरची घेतलेली आहे. आता ही मध्यभागी कापून हिचे देठ मी पूर्णपणे काढून घेतलेले आहे. आता ही आपण एकदम पातळ पातळ अशी कापून घेऊया आणि याचं बी आपल्याला ठेवायचं नाही आणि देठाचा भाग पण ठेवायचा नाही. आणि आता तो बी सगळं आपण काढून घेतलेला आहे आणि बघू शकता एकदम बारीक बारीक असं आपल्याला ही कापून घ्यायचा आहे. जो खालचा भाग कापला तो पण छानपैकी बारीक कापून घ्यायचा, म्हणजे ही शिजताना एकदम वाफेवर शिजली जाते आणि एकदम टेस्टी अशी ही भाजी लागते. तर आता हे सगळ्या पातळ पातळ अशा शिमला मिरची मी कापून घेते. तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला शिमला मिरची कापून घ्यायची आहे. तर असेच मी सगळ्या शिमला मिरची कापून घेणार आहे. एकदम वेगळ्या पद्धतीने पण अतिशय चविष्ट अशी ही भाजी लागते. नक्की एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ही भाजी आपण फक्त वाफेवर करणार आहोत आणि पाणी आपण जराही वापरणार नाही. तर आता सगळ्या शिमला मिरची मी कापून घेतलेल्या आहे, बघू शकता. तर आता ही शिमला मिरची कापून झाल्यानंतर आपण ही बाजूला ठेवूया. तर एकदम पातळ अशा शिमला मिरची तिन्ही कापून घेतलेल्या आहे. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि मेथीची भाजी बघूया. तर मेथीची भाजी आता आपल्याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. तर मी इथे मोठ्या साईजची कटोरी घेतलेली आहे आणि निथळलेली भाजी यामध्ये काढून घ्यायची. तर आता ही सगळी भाजी मी कटोरीमध्ये काढून घेतलेली आहे. भाजी काढून झाल्यावर आपण पुढचं साहित्य घालूया. तर बारीक कापलेली शिमला मिरची मी मेथीमध्ये घालून घेतलेली. शिमला मिरचीनंतर आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. तर भाजीच्या अंदाजाने आपल्याला इथे कूट वापरायचा आहे. तर मी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे. तर एक चमचा कांदा लसूण मसाला घेतला आहे. घरगुती लाल तिखट अर्धा चमचा घेतलेला आहे आणि पाव चमचा आता आपल्याला यामध्ये हळद घालून घ्यायची. हळद घातल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडेसे तीळ वरून घालायचे आहे. तर मी एकदम थोडेसे म्हणजे पाव चमचा तीळ यामध्ये घालून घेते. आणि मीठ आपल्याला लगेच घालायचं नाही, तर आपल्याला भाजी थोडीशी शिजल्यानंतर आपण मीठ वापरणार आहोत आणि ती शिजल्यावर एकदम कमी होऊन जातं आणि मीठ त्यामुळे जास्त होतं आणि भाजी खारट होते. तर आता तीळ आपले घालून झालेले आहे. आता आपण ही सगळे साहित्य एकजीव करून घेऊया, म्हणजे मेथीला सगळं हे साहित्य लागलं पाहिजे. तर आता हे मिक्स करून घेऊया. तर छानपैकी आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे सगळ्या भाजीला मसाला लागला पाहिजे. खालीवर करून ही भाजी आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायची. तर आपल्याला आपली भाजी इथे छानपैकी मिक्स करून झालेली आहे. तर आता आपण देईपर्यंत आपण यावर झाकण ठेवून बाजूला ठेवूया. एक साईडला मी कढई गरम केलेली आहे आणि आता यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं. कढई चांगली गरम झाली तर मी इथे एक ते दीड चमचा तेल घालून घेतलेलं आहे. तेल जास्त वापरायचं नाही, नाहीतर खूपच तेल होऊन जातं. तर तेल गरम झाल्यावर यामध्ये कापून ठेवलेला लसूण घालून घेतला. लसूण थोडा तडतडल्यानंतर यामध्ये आपण जिरा घालून घेऊया. जिरा चांगला तडतडला आहे. आता यामध्ये जो आपण तीळ घेतला होता तो घालून घ्यायचा आहे आणि तीळ, लसूण आणि जिरा चांगला तडतडल्यानंतर आता आपल्याला यामध्ये भाजी घालून घ्यायची आहे. तर फोडणी आपली चांगली बसलेली आहे. आता जी आपण झाकून ठेवलेली भाजी होती ती घालून घेऊया. तर सगळी भाजी छानपैकी मुरलेली आहे आणि आता ही भाजी आपण कढईमध्ये घालून घेतलेली आहे. तर बघू शकता लगेच आपली भाजी कमी व्हायला लागली. तर आता भाजी घातल्यानंतर छानपैकी ही मिक्स करून घ्यायची आहे. तर एवढी जास्त भाजीची एकदम वाफ लागल्यानंतर भाजी कमी होते. तर आता भाजी मिक्स करून झाली आणि कमी पण झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. अगोदर मीठ घातलं तर भाजी खारट होण्याची शक्यता असते, म्हणून थोडी वाफ लागल्यानंतरच बा भाजीमध्ये मीठ घालायचं आहे. तर भाजी आपली छानपैकी मीठ घातल्यानंतर मिक्स करून झालेली आहे. आता आपण यावर झाकण ठेवूया आणि ही भाजी आपल्याला फक्त वाफेवर शिजवायची आहे. आणि आता एक ते दोनच मिनटं आपण ही भाजी ठेवणार आहोत. तर छानपैकी ही भाजी शिजली जाते. तर बघू शकता दोन मिनटं झाली. आता ही भाजी आपण काढून घेऊया, कारण मेथीला हे अंगचं पाणी सुटतं आणि त्यामध्ये ही भाजी शिजली जाते. तर चव तर इतकी अप्रतिम येते. तर छानपैकी भाजी आपली शिजत आलेली आहे आणि थोडं पाणी शिल्लक आहे, त्यामुळं आता आपण ही भाजी मिक्स करून घेऊया आणि पुन्हा एखाद्या मिनटासाठी बिना झाकणाची शिजवायची. शिमला मिरची कच्ची राहू नये म्हणून आपण यावर पुन्हा झाकण ठेवणार आहोत. तर भाजी छानपैकी मिक्स करून घेतल्यावर आपण पुन्हा एक मिनटासाठी झाकण ठेवूया. जास्त वेळ आपल्याला जवा झाकण ठेवायचं नाही. एक मिनटानंतर झाकण काढून घेतल्यावर बघू शकता भाजीला तेल पण सुटलेलं आहे आणि छानपैकी भाजी आपली शिजली गेलेली आहे आणि तेल पण एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये आहे, जास्त पण झालेले नाही आणि कमी पण नाही. तर एकदम टेस्टी अशी ही भाजी होते, नक्की एकदा करून बघा. तर बघू शकता छानपैकी आपली ही भाजी शिजली गेलेली आहे. तर फक्त वाफेवर आपण ही शिजवलेली आहे. जर गरज पडल्यास थोडंसं पाणी शिंपडलं तरीही चालेल, पण आपल्याला गरज पडली नाही. तर भाजी पूर्ण तयार झाल्यावर आपण ही डिशमध्ये काढून घेतलेली आहे. तर एकदम टेस्टी ही आपली मेथीची आणि सिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे. तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. लाईक तर फुकटचं आहे. शेअर करा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा.